वटारच्या उपसरपंचपदी शोभाबाई खैरनार यांची बिनविरोध निवड. वटारच्या उपसरपंचपदी शोभाबाई जगन्नाथ खैरनार यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मावळते उपसरपंच किशोर बागुल यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानं रिक्त असलेल्या जागेसाठी बुधवारी ग्रामपंचायत कार्यालयात विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी शोभाबाई खैरनार यांचा उपसरपंच पदासाठी एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानं निवडणूक अधिकारी अशोक चव्हाण यांनी शोभाबाई जगन्नाथ खैरनार यांची बिनविरोध निवड झाल्याचं घोषित केलं. निवड घोषित होताच समर्थकांकडून गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. लोकनियुक्त सरपंच मच्छिंद्र खैरनार यांनी नवनिर्वाचित उपसरपंच यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. सरपंच हा गावचा शिल्पकार असतो. तो गावात विविध योजना आणून गावचा चेहरा मोहरा बदलू शकतो व गावचं नाव साता समुद्रापार नेऊ शकतो, असं मत माजी सरपंच रामदास दादाजी खैरनार यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. निवडीनंतर उपसरपंच खैरनार यांनी गावाच्या विकासाला प्राधान्य देण्यात येईल असं आश्वासन दिलं. निवडणूक अधिकारी म्हणून अशोक चव्हाण यांनी काम पाहिले. यावेळी माजी सरपंच रामदास खैरनार, माननीय सरपंच मुरलीधर खैरनार, प्राध्यापक सुनील खैरनार, मधुकर गांगुर्डे, डॉक्टर संजय खैरनार, जगन्नाथ खैरनार, युवा नेते योगेश खैरनार, मनोज अहिरे, विलास खैरनार, शेखर खैरनार, हरिबापू खैरनार, रामदास जाधव, काशीनाथ केदा बागुल, गोकुळ खैरनार, भिका विठ्ठल खैरनार, नामदेव खैरनार, अशोक खैरनार, दादाजी खैरनार, किरण खैरनार, बापू रावण खैरनार, गोकुळ तुकाराम खैरनार, बापू बागुल, मच्छिंद्र बागुल आदींसह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी मनोज बागुल, वटार.
गावाच्या विकासाबद्दल कुठल्याही गोष्टीत चढ उतार न दाखवता आपल्याला सगळ्यांना बरोबर कसं घेऊन जाता येईल हा एकमेव विचार सन्माननीय सरपंच यांनी बऱ्याच दिवसापासून केला की मी आणि माझे सन्माननीय सदस्य जरी कोणी इकडून तिकडून आपण आला आहोत ग्रामपंचायतीत, परंतु आपल्या विकासासाठी जी कोरमपूर्तीची आवश्यकता असते त्याच्यात कोणी दुखावलं गेलं असाल, कोणाचं मन अजून पुढे तुम्हाला अजून चान्सेस आहेत, तर सरपंचांना देखील ही तारेवरची कसरत होती. त्यांना त्या सगळ्या गोष्टी, गावाची अडचण, तुमची सदस्यांची अडचण, मान सन्मान या सगळ्या गोष्टी जाणून त्यांनी हे पाऊल उचललेलं आहे. तत्राप त्यांच्या कार्याचा भाग जर पाहिला, ज्या दिवसापासून त्यांनी कार्यकाळ हातात घेतला त्या दिवसापासून त्यांची तरुण पावर आहे. त्या अनुषंगाने त्यांनी सन्माननीय आपले आमदार काकासाहेब, मी त्यांना काकाच म्हणतो, दिलीप काकांना, आमदार साहेबांना, त्यांचं आपल्या गावावर विशेष प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी सन्माननीय आमदार साहेबांनी देखील खूप मोठी कृपा दाखवून आपल्या गावाच्या लोकसंख्येच्या अनुषंगाने जास्तीची कामं दिलेली आहेत की जी पंचक्रोशीत नव्हती.
आणि अशाच पद्धतीने जास्तीचा विकास करायचा आहे. म्हणून सर्व सन्माननीय सदस्यांना माझी ग्रामपंचायत आपल्या सगळ्या गावातील ग्राम ग्रामस्थांच्या वतीने खास विनंती आहे आपल्याला सगळ्यांना की तुम्ही अशाच पद्धतीने रामायणाप्रमाणे गावाचा विकास करावा व तुमचं नाव नक्कीच भविष्यात घेतलं जाईल. बघा, ज्या ज्या सदस्यांच्या कार्यकाळात कामं होतात, पुढची पिढी मागची पिढी नक्कीच त्या गोष्टींना दाद देत असते. असंच मी या ठिकाणी आत्ता विद्यमान काकूसाहेबांची या ठिकाणी निवड झालेली आहे. आधी देखील ती निवड अशी आपण ग्राह्य धरू की आपले जगन्नाना आधीच्या तरुण पिढीमध्ये होते, ते सुद्धा सामाजिक काम खूप मोठे करायचे. त्यांनी अनेक दोस्तांचे संसार फुलवले. तसं काकूंनी सन्मान्य विद्यमान सरपंच या गोष्टींनी कडे लक्ष ठेवून नक्कीच गावातील सगळ्या लोकांचा विकास कसा होईल आणि रामायणसारखं गाव कसं चालेल या गोष्टीकडे जाणून सगळ्यांनी लक्ष ठेवायचं आहे. सन्मान्य विद्यमान आता काकू साहेबांना, उपसरपंचांना वटार गावातील तमाम नागरिकांच्या हार्दिक शुभकामना देतो आणि या ठिकाणी मी थांबतो.